अग्रणी नदीच्या पुलावरून पाणी वाहू लागल्याने मोरगावचा पूल पुन्हा एकदा बंद. मोरगाव, तालुका कवठे महांकाळ येथील अग्रणी नदीवरील पूल वाहतुकीसाठी पुन्हा एकदा बंद झालेला आहे. अग्रणी नदीतून मोठ्या प्रमाणावर तात्पुरत्या स्वरूपाच्या केलेल्या पुलावरून पाणी वाहू लागल्याने वाहतूक बंद झालेली आहे. वाहतूकदारांनी व नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. मोरगाव येथील अग्रणी नदीवरील पुलाचे काम सुरू आहे. त्यामुळे अग्रणी नदीवर बाजूलाच वाहतूकदारांना व नागरिकांना सोयीची व्हावी म्हणून तात्पुरत्या स्वरूपाचा मुरमाचा भरावा घालून पूल बनविण्यात आलेला आहे. अग्रणी नदीतून यंदाच्या पावसाळ्यात अनेक वेळा मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यामुळे 3 वेळा मुरमाचा भरावा वाहून गेलेला आहे. त्यामुळे हा मार्ग अनेक वेळा बंद झालेला आहे. परंतु गेल्या काही दिवसांपासून पावसाने उसंत घेतल्याने अग्रणी नदी पात्रात पाणी कमी प्रमाणावर वाहत होते. काल रात्री मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे अग्रणी नदी पात्रात पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यामुळे मोरगावच्या तात्पुरत्या स्वरूपाच्या पुलावरून पाणी वाहू लागल्यामुळे मुरमाचा भरावा पुन्हा एकदा खचलेला आहे व वाहून गेलेला आहे. त्यामुळे वाहतूकदारांनी कोणतीही जोखीम न पत्करता पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.